नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Mahendra Ahire, Devansh agro chemical company प्रतिनिधी आज आलोय सटाणा नगरीमध्ये म्हणजेच तरसाई गावामध्ये. येथील शेतकरी बांधव केदारदादा यांनी आपले D-5 या उत्पादनाचा आपल्या कोबी पिकामध्ये वापर केला आहे. तर त्यांना कोबी पिकामध्ये D-5 वापरल्यानंतर काही बदल वाटला किंवा काही रिझल्ट कसे जाणवले, आपण प्रत्यक्ष त्यांच्याशी चर्चा करूयात. आता आपलं नाव?
माझं नाव केदा बाळू रोंदळ, तरसाळी.
आपला मोबाईल नंबर?
माझा मोबाईल नंबर 9423235787.
आपण Devansh Agro chemicals कंपनीचं कुठलं औषध वापरलं होतं?
D-5.
कशासाठी वापरलं होतं?
आळाईसाठी.
कसे रिझल्ट भेटले तुम्हाला?
100%.
तुम्ही संतुष्ट आहात?
हो.
प्लॉटमध्ये आधी आळे होती?
हो, आळाई होती. आता काहीच हो, भरपूर काढले मी.
मारल्यानंतर तुम्हाला मेलेले आळे वगैरे जाणवले? याआधी अशा औषधांचे रिझल्ट मिळायचे का?
नाही.
तर मग हे औषध तुम्ही इतर लोकांनाही सांगणार?
हो, सांग.
अजून काही वाटलं या औषधाच्या स्प्रे नंतर काही काळोखी वगैरे मध्ये काही वाटतंय बदल काही?
हो, थोडंसं रोप सुधारणा झाली ना पिकाची, झाडाची ग्रोथ पण वाढली आणि बऱ्यापैकी चांगल्यापैकी आळाईचा रिझल्ट भेटला.
धन्यवाद.
धन्यवाद.